Kaul चोवीसचा येऊन पोहोचलेला आहे कल्याण लोकसभा मतदारसंघात. नेमकं इथे काय घडतंय? गेल्या पाच वर्षात पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि त्यामुळे महायुतीत काय घडतंय? गेल्या सहा महिन्यात इथे काय काय घडलेलं आहे? सुप्त संघर्ष सुरू झालाय का? विरोधकांना नेमकं काय वाटतंय? काही वेगळे निकाल अपेक्षित आहेत का? ते देखील जाणून घ्यायचं आहे. थेट मैदानात आलेलो आहोत. सर्व पक्षीय पदाधिकारी नेते इथे जमलेले आहेत, त्यांच्याचकडनं जाणून घ्यायचं आहे त्यांचं विजन काय असणार आहे किंवा त्यांना काय वाटतंय. येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात विकास करायचा आहे की आरोप प्रत्यारोप करायचे आहेत, एकमेकांवर टीका करायची, त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. चला, गेल्या सहा महिन्यामध्ये असं काय घडलंय महायुतीमध्ये? सातत्यानं कल्याण डोंबिवलीच्या चर्चा ऐकतोय, कल्याण लोकसभा मतदारसंघात वातावरण गढूळ असल्याचं ऐकायला मिळतं. का अशा बातम्या येतात?
सपशेल खोट्या बातम्या आहेत. वातावरण गढूळ वगैरे असं काही नाही आहे. बातम्या उठवणारे, बातम्या उडवणारे उडवत राहतात. इथं भारतीय जनता पार्टीचं, शिवसेनेचं आणि एन डी एचं खूप चांगलं वातावरण आहे. कार्यकर्त्यांमध्ये चांगला संवाद आहे.
मनसेची भूमिका नेहमी एक वेगळी राहिलेली आहे. मनसेला काय वाटतंय जाणून घेऊयात.
जे काही सांगितलं जात आहे, वाद नाहीत आमच्यात किंवा काय, पण ते लोकांमध्ये दिसतंय. त्यांच्या त्यांच्यातलीच लोकं एकमेकांवरती कुरघोड्या करतायत आणि आत्ताच्या घडीला कदाचित लोकसभेच्या याच्याकरता हे सावरून घेतलं जाईल, पण विधानसभेला हा मुद्दा प्रकर्षाने वरती येईल.
अगदी, पण हे झाले आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणीच्या बाबत. विकासाच्या बाबतीमध्ये खरंच गेल्या पाच वर्षात कल्याण लोकसभा मतदारसंघ कुठे आहे?
असं फारसं असं सांगण्यासारखं काही नाही आहे, कारण सातत्याने जर बघितलं तर डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि आजूबाजूच्या पर पर्टिक्युलरली डोंबिवलीत बघायला गेलं, आरोग्य व्यवस्था ही संपूर्णतः ढासळलेली आहे. शहरातलं एक शास्त्रीनगर रुग्णालय, तिथे काही होत नाही. तिथे जर एखादा पेशंट गेला तर तो कळव्या किंवा के एमला पाठवला जातो. काल परवा एका महिलेची प्रसूती ही सायनला जाऊन करावी लागली. तिथे माणसांना जगवण्यापेक्षा पोस्टमॉर्टमची सुविधा देण्याचा आता नवीन घाट घातला गेलेला आहे.
काय म्हणणं आहे, गेल्या पाच वर्षात लोकसभा मतदारसंघ कुठे उभा आहे?
खरं म्हणजे एका वाक्यात मी सांगेन की गेल्या दीड वर्षामध्ये करोडो रुपयांचा निधी पण शहरांची धुळदाण. आपण बघत असाल की चारशे पन्नास कोटी रुपयाचे नारळ फुटले डोंबिवलीमध्ये, आत्ता तीनशे सात कोटी रुपयाचे नारळ फुटले ग्रामीण भाग, शहर अशा पद्धतीने. परंतु एकंदरीत बघितलं तर प्रत्यक्ष काम कोण करतंय, त्या कामाचा दर्जा काय, ह्याच्याबद्दल लक्ष दिलं जात नाही. आणि म्हणून नक्की विकास विकास म्हणजे काय, कारण कुठेतरी जे कोण राज्यकर्ते असतात, सत्ताधारी असतात, जे ज्या गावाचं नेतृत्व करत असतात, ज्या शहराचं नेतृत्व करत असतात, त्यांना व्हिजन असायला लागते. कारण आत्ता स्मार्ट सिटी असणाऱ्या ह्या शहरांमध्ये ज्या पद्धतीने कामं चाललेत ह्याला कोणीही वाली राहिलेलं नाही आहे. त्यामुळे नुसती नुसता निधी आणला म्हणजे विकास झाला असं होत नाही.
अगदी. काँग्रेसला काय वाटतंय?
काँग्रेसची भूमिका नेहमी सामान्य जनतेसाठी राहिलेली आहे. या विभागामध्ये Kalyan-Dombivali महापालिकेला आमचा कोणता महापौर नव्हता, आमदार खासदार नसताना सुद्धा आमच्या विलासराव देशमुखांच्या वेळेस सोळाशे कोटीचा निधी दिला होता. त्याच्यावर बरीचशी कामं आज चालू आहेत. पण या ठिकाणी आज जो शेवटच्या क्षणी जे उद्घाटनाचं काम चाललं आहे ते सुद्धा ऑनलाईन सगळे जागेवर जाऊन कुठली उद्घाटन होतं, जागा ताब्यात आहे की नाही. आमच्या इकडे आता पाहिलं तर या सरकारने तिथे वारकऱ्यांवर लाठीमार केला आणि ज्ञानेश्वर माऊलींचा इथे माझ्याकडे प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमध्ये नाव असताना तिथे नाव काढून टाकलेलं आहे. तिथे राजेश मोरेंना मी सूचना दिल्या होत्या, तरीसुद्धा त्यांना तर संतांचा जर श्रेष्ठ संतांचं त्यांना आठवण पडत नसेल तर तो चुकीचं. आणि भूसंपादनाचा विषय महत्त्वाचा आहे.
अगदी बोला.
भूसंपादनाच्या विषयामध्ये आम्ही नेवाळी प्रकरण तुम्हाला माहिती असेल, आमच्या शेतकऱ्यांच्या छातीवर गोळ्या मारल्या होत्या ना, त्या छातीवर गोळ्या मारलेल्या शेतकऱ्यांना अजून दिलासा मिळत नाही, पण बांधकाम व्यावसायिकांचे सातबारा होत आहेत त्या ठिकाणी. आणि तिथे आंदोलन करते होते भालचे, त्यांनी आंदोलन केलं तर त्यांचे चारशे नव्याण्णव एकरवर आरक्षण टाकलं राग रागाने. हे राजकीय नेते जे आहेत ना, हे सूडबुद्धीचं राजकारण करतात.
ठीक आहे, म्हणावा तसा विकास झालेला नाही, काय भूमिका आहे?
सदाभाऊंचे खरं तर आभार मानले पाहिजेत. निदान त्यांनी काही आकडे तरी सांगितले की या महायुतीच्या सरकारमध्ये शेकडो कोटीचे निधी या Kalyan-Dombivali म्हणजे आपल्या या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. त्यांनी जे आकडे सांगितले ते डोंबिवलीमधले आहेत. अशाच प्रकारचे आकडे हे कल्याण पूर्व, अंबरनाथ, उल्हासनगर आणि सर्वच मतदारसंघामध्ये, सर्वच विधानसभा क्षेत्रामध्ये रस्त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती कामं चालू आहेत. कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. त्याचबरोबर पाण्याच्या अमृत वाय याच्यातून सुद्धा अमृत योजनेमधून सुद्धा पाण्याचे प्रश्न सुटत आहेत. वेगवेगळ्या विषयामध्ये सर्व पद्धतीची कामं चालू आहेत. स्मार्ट सिटीच्या माध्यमामधून कामं चालू आहेत. परवाच या ठिकाणी आरोग्याच्या सुविधेसाठी उद्घाटन झालेलं, म्हणजे त्याचं भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे. म्हणजे सरकारचं सर्व विषयावरती लक्ष आहे.
सहा वेळा मुख्यमंत्री म्हणाले, मुख्य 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 तिकडे गेले मंत्रालयात.
ते मुख्यमंत्री
अहो तेव्हा कोरोनाचा काळ होता, तुमच्या सांगत होतं ना देशाचे नेते घराच्या बाहेर पडू नका, क्वारंटाईन व्हा, टाळ्या वाजवा, दिवे लावा, काय करणार?
नाही नाही, हे कसं आहे, काही पक्षांची काही पक्षांची पॉलिसी आहे, काही खोटं बोल पण रेटून बोल, समजलं ना.
हा चोराच्या उलट्या बोंबा. रेटून बोल.
आता आता आमचे मित्र शशिकांत कांबळे सांगतायत, अरे आपला संपलेला पक्ष मग एवढी दहशत तुम्ही का खाताय? आम्ही संपलोय ना, ठीक आहे ना.
या ठिकाणी मला मला एक सांगावंसं वाटतं का याने याने जो आरोप लावलेला आहे आरोप लावलेला आहे याने अडीच वर्ष काय केलं, मग जगामध्ये हा महाराष्ट्राचा नाही दे देशभरामध्ये पॅटर्न जो केला गेला कोविडचा, तर ह्या राज्यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तेव्हाच गेला ना, चांगला कारोबार केला आणि याचा
संपलेला कोण आणि जिवंत कोण, संपलेला कोण आणि जिवंत कोण येणारा काळ ठरवेल.
अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे, अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
पॅटर्न जगामध्ये गेला. मग तेव्हा कशासाठी गेला? त्यांनी चांगलं काम केलं म्हणूनच ना.
आणि हे भिंगरी लावून फिरतात उपमुख्यमंत्री, कायदा सुव्यवस्था कुठे राहिलेली आहे या राज्यामध्ये?
क्वारंटाईन असताना कोणी बाहेर फिरू शकत होता, कोणीच फिरू शकत नाही.
कायदा सुव्यवस्था बघा तुम्ही, महिलांवरचे वाढलेले अत्याचार, आताच झालेलं गोळीबार प्रकरण असेल, एकमेकावरची कुरघोडी, तुम्ही काय सगळं आलबेल आहे? अजिबात आलबेल नाही. Kalyan-Dombivali आणि लोकसभेमध्ये अतिशय यांच्या वितृष्णा निर्माण झालेला आहे, परंतु आता लोकसभा होणार आहे म्हणून कुठं सारासारी चालू आहे यांची, बाकी विशिष्ट विषय काय नाही.
हो, आज आज संध्याकाळी शिलाई मशीन वाटपाचा शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम आहे.
तिथे मित्रपक्ष जाणार आहे का त्यांना विचारा, काय दुपारपासून तुम्हाला समाधान चाललंय जरा विचारा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुमच्या नेतृत्वातले चाळीस आमदार तुमच्यापासून कधी पळाले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ते कधी नेले ते पण तुम्हाला कळालं नाही. कळलं ना? तुमचा पक्ष जागेवर आहे म्हणता ना, मग काँग्रेसचे आता काँग्रेसचे बोलत होते संतोष केने, त्यांचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीत आलेत. ही विचारधारा आणि विकास बघून भारतीय जनता पार्टीत आलेत त्यांचे मुख्यमंत्री. विचारा त्यांना.
नक्की. पण विरोधकांचा चेहरा कोण आहे? कोण यांच्या विरोधात कोण उभं राहणार?
सर्वसामान्य श्री उद्धव साहेब मातोश्री जो उमेदवार देईल, यापुढे यांना तिकीट दिली तेव्हा यांचा चेहरा कुठे होता?
अहो मला
सर्वसामान्य शिवसैनिकच होता ना. मातोश्रीने दिलेला उमेदवार हा कायमस्वरूपी निवडून आलेला आहे.
दोन दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेस समोर लढायला चेहरा होता का? त्या मोदींनी गुजरातमध्ये जाऊन राजनाथ सिंहांना ब्लॅकमेल करून आपलं नाव जाहीर करून घेतलं, तेव्हा चेहरा नव्हता. चेहरा हा निर्माण केला जातो.
या ठिकाणी यांनी यांनी जो आरोप लावलेला आहे यांनी आरोप लावलेला आहे की आज आमचे हे चव्हाण साहेब गेलेले आहेत. अरे तुमच्यासारख्या ईडी बीडी काँग्रेसने लावलं असं तुमचा जन्मच झाला असता भाजपाचा. आम्ही खोटे धंदे केलेले नाहीत, लोकांना ब्लॅकमेल केलेलं नाही, ईडीचा इन्कम टॅक्सचा धाक दाखवला नाही. लोकशाही आम्ही मान्य केली आणि संविधान आम्ही मान्य केला आणि आजही संविधानाच्या बरोबर आम्ही आहोत. संविधान बचाव म्हणून आमचा नारा आहे.
अगदी. पण जरी चेहरा नसला विरोधकांकडे तरी महायुतीतनही बातम्या येतात की आम्ही वेगळा निकाल देऊ म्हणून.
आणि मुळात आत्ता केणे साहेब जे बोलले ना त्याचं उत्तर देतो. काँग्रेसने ईडी वापरली नाही, काँग्रेसनी काँग्रेसनी ईडी वापरली नाही, काँग्रेसनी लोकशाही मान्य केली. लोकशाही आजही आहे, लोकशाही लोकशाहीच्या पद्धतीनेच चाललेली आहे. ईडी वापरण्याची पूर्व म्हणजे व्यवस्था त्यांनी निर्माण करून ठेवली, त्यांनी तसं करून ठेवलं म्हणून ईडी ईडीला फेस करायला लागतं आहे. अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी सध्या नाही, वेगळ्या वेगळ्या सर पक्षांचे सरकार आहे, तिथे सुद्धा जर तुम्हाला गुन्हेगार सापडत असेल तर तुम्ही कारवाई करायला पाहिजे. तुम्ही स्वतः कारवाई करत नाही कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही स्वतःच गुन्हेगार आहात. त्यामुळे गुन्हेगारांनी दुसऱ्यावर शिक्षा करण्याचा विषय करू नयेत. आणि दुसरा प्रश्न तुमचा जो होता की युतीमधनं बोललं जातं की आम्ही वेगळा निकाल देऊ, आम्ही नक्की वेगळा विका निकाल देऊ. तो निकाल हाच राहील की मोदी कसे पंतप्रधान होतील आणि त्याच्याकरता कोण उमेदवार निवडून हाच वेगळा निकाल असणार आहे.
उमेदवार कोण असेल पण मग? विजयाची हॅट्रिक विजयाची हॅट्रिक साजरी करणार आहेत का वेगळा काही चेहरा असेल?
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या लोकसभेमध्ये जे दहा वर्षामध्ये केलेलं काम आहे त्यांच्यासमोर इतरांना तो उमेदवार मिळतच नाही आहे. कल्याण लोकसभेमध्ये आपल्याला दिसत असेल तर प्रत्येक ठिकाणी लोकांची मागणी आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे उमेदवार असले पाहिजे. आता आता काय झालं आहे, विकासाबद्दल काही बोलता येत नाही, मग कुठेतरी सहानुभूती लोकांची कशी काय मिळवायची, ती फक्त सहानुभूती मिळवण्याचा रडण्याचा कार्यक्रम आता चालू आहे.
दहा वर्षात विकास झालाय, दहा वर्षात रस्ते बांधलेत, लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्यात.
दीपेश म्हात्रे म्हणतात, दीपेश म्हात्रे म्हणतायत ते बरोबर आहे, पण ते दिसतंय कुठं? गडकरी साहेब बोलतायत डोंबिवली बकाल झाले, विकास झाला अनधिकृत बांधकामांचा.
नाही नाही विकास झाला अनधिकृत बांधकामांचा. ह्या डोंबिवलीमध्ये अग्यार समितीचा निर्णय येऊपर्यंत येऊ येऊन सुद्धा आजही हजारो अनधिकृत बांधकामे चालू आहेत आणि त्याचे गॉडफादर कोण आहेत? विकासाच्या विकासाच्या वार्ता कुणी मागा कुणी करायच्या की जो ह्या शहरासाठी काय काम करतो, बरोबर आहे ना? ह्या शहरासाठी काय काम करतो त्यांनी विकासाच्या.
सांगा आमचं एक तरी बांधकाम दाखव.
मग जर नाही नाही एवढा निधी आणला तर आज मग तो निधी विकास दिसत का नाही?
विकास दिसत दिसत का नाही? अगदी
आज इलेक्ट्रिक बस आणल्या, चार्जिंग स्टेशन नाही. मागच्या मागच्या इलेक्शनला दोन हजार पंधराच्या पन्नास पन्नास बसचं उद्घाटन केलं, आजही धुळकात पडल्या.
मेट्रो धूळ खात पडल्या होत्या
ह्याला विकास म्हणत असतील तर दीपेश मात्र एकदम बरोबर बोलताय.
आणि त्या भंगारमध्ये गेल्या, भंगारवाले यांचे.
या ठिकाणी विक विकासाची जर दहा वर्षाची जर लेखाजोखा पाहिजे असेल तर जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, पहिली ते आठवीपर्यंत शाळा संदपला आहे, एकच शिक्षक आहे. मग शिक्षणाचा हा तिसरा डोळा म्हणतो, ग्रामीण भागातल्या लोकांनी शिकू नये का? मग विकास कुठं गेला? आणि कल्याणशी रस्त्यावरच्या आजही शेतकऱ्यांना सात वर्ष आंदोलन करतो, एकही दमडीचा पैसा मिळाला नाही. असे भूसंपादन करणारे येतात, पोलिसांचा दांडू का दाखवतात आणि भूसंपादनावर तिथे जाऊन शेतकऱ्यांच्या विरुद्ध शेतकऱ्यांच्या विरुद्ध शेत हो कायदा दोन हजार दोन हजार तेराचा कायदा, त्याच्यावरच शेतकऱ्यांना जास्त पैसा मिळतो, अडीच पट शहरी भागात, ग्रामीण भागात पाच पट. हा काँग्रेसची मेहरबानी आहे, ही काँग्रेसची मेहरबानी आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सर्वाधिक नगरसेवक खरं तर एकदा दोन हजार दहा साली मनसेचे निवडून आले होते. मनसेकडनं बातम्या येतात की आमदार आता खासदार होऊ बघतायत, शर्यतीत उतरणार आहेत, मैदानात उतरणार आहे, शक्य?
तो निर्णय सन्माननीय राजसाहेब देतील. परंतु आता जो विषय निघाला आहे विकासाच्या बाबतीमध्ये, आज तुम्ही मानकोली ब्रिज बांधला, त्याला रिंग रूटचा काहीच अप्रोच नाही. आपला डी एफ सी सीचा ब्रिज बांधणं गरजेचं होतं. डोंबिवली वेस्टचा जर तुम्ही केलात, पलावा ब्रिज आहे, पलावा ब्रिज तुमचा किती धीमे गतीने चालले, ट्रॅफिकची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. आता या दोघांमध्ये परिस्थिती अशी झालेली आहे, ते सत्ताधारी जे आहेत इव्हेंटच्या पाठी लागलेले आहेत आणि विरोधक आहेत रडत रड रडत मतं मा मागतात, म्हणजे सहानुभूतीपूर्वक मतं सुरुवात केली.
या या सगळ्यात मनसे कुठे आहे?
यामध्ये नागरिकांना काय ना मनसे मन मनसे आज तुम्ही बघायला गेलात तर राजू पाटलासारखा नगरसेवक झाल्यानंतर खासदार पळायला लागलाय.
मनसे कुठे आहे? मनसेचाच काय स्टँड आहे?
इथे या विधान लोकसभेमध्ये जे मतदाराचं का जे आता जो जोरात काम सुरू झालं आहे, राजू पाटील अक्षरशः या लोकसभेतील सर्व आमदार खासदारांना पळवतात, एवढ्या जोरात काम करतात.
बर,
नाही, मग खासदारकीचा विषय काढला तुम्ही त्याप्रमाणे पाच वर्षात जो काही निधी आमदार निधी आला तो साधारणतः अठरा कोटी निधी आला आणि त्या अठरा कोटीतनं काय कामं झाली ही आज आपल्याला सगळ्यांकडे दिसतात, आपल्याला माहिती उपलब्ध होऊ शकते. त्याच्या पलीकडे राजू पाटील यांचा मतदारसंघ एवढा मोठा आहे की त्याच्यात नवी मुंबई महानगरपालिका येते, ठाणे महानगरपालिका येते, Kalyan-Dombivali महानगरपालिका आणि झेडपीचाही काही भाग येतो. एवढ्या वास्ट याच्याकरता तो आमदार निधी कमी पडतो, पण तरीसुद्धा सुमारे बेचाळीस ते पंचेचाळीस करोडचा निधी हा विशेष निधी जो आहे, जो अल्पसंख्याक किंवा दलित किंवा इतर माध्यमातनं हा माध्यमातनं आणून राजू पाटील साहेबांनी इथे काम केलेलं आहे. आजसुद्धा गेली तीन चार दिवस सुमारे सव्वीस कोटींच्या जी विकास कामं आहेत त्याचं भूमिपूजन आम्ही करतोय.
विजयाची हॅट्रिक मनसे रोखेल?
मनसे रोखू शकते, पण तो निर्णय सन्माननीय राजसाहेब घेतील.
ठीक आहे, मनसेनं थेट आव्हान तर दिलेलं नाहीये, मात्र त्यांचं म्हणणं आहे की ते रोखू शकतात विजयाची हॅट्रिक.
अरे आता त्यांनीच सांगितलं की इथली जी मनसे आहे, या लोकसभेमधली मनसे ही फक्त राजू पाटील यांच्या अवतीभोवती फिरते. इथे मनसेचं स्वतःचं पक्ष म्हणून काही अस्तित्वच नाही आहे. राजू पाटील यांच्या अवतीभोवती फिरणारे मनसे, जे मनसेचे पदाधिकारी जे कर खरंच काम करत होते ते आज त्यांच्याबरोबर आहेत का त्यांना विचारा. त्यांचे जे जुने सहकारी आहेत ते सगळे पळून गेलेले आहेत. म्हणजे इथे व्यक्तिकेंद्रित यांचं राजकारण सुरू आहे. त्याच्यामुळे माझी माझी फक्त एवढीच विनंती आहे की हॅट्रिक रोखण्याची भाषा करणाऱ्यांनी पहिले आपल्या मतदारसंघात काय आपण कामं केली किंवा या पाच वर्षामध्ये आपण काय करू शकलो, लोकांना काय देऊ शकलो ह्याच्याबद्दल. कॅन्सर हॉस्पिटलसारखी व्यवस्था डोंबिवलीत निर्माण होते, भूमिपूजन होतं त्याचं, अशी मोठी कामं या शहरामध्ये होतात. आज तुम्हाला सांगतो, आमच्या डोंबिवलीमध्ये स्कॅनिंग सेंटर नव्हतं. या पाच वर्षामध्ये डोंबिवलीमध्ये स्कॅनिंग सेंटर तयार झाले. तीन तीन स्कॅनिंग सेंटर आहेत ज्याच्यामध्ये नागरिकांना सेवा मिळत आहेत. ह्याच्या मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की विकासाबद्दल कोणालाच बोलायचं नाही, फक्त राजकारण आहे की राजकारण करायचं आहे.
एक मिनिट, सकाळी उठल्यानंतर सूर्याकडे बघायचं असतं, त्याच्यावर जे रोज ठाण्याकडे बघतात त्या लोकांनी सांगू नये की काय ते जिथे उठसूट स्वतः काय केलं ह्याच्यात पाच वर्षात काही पाच वर्षात काय करत नाही. तुम्ही काय वेगळं करत असाल तर सांगा. गेली पंचवीस वर्ष केवळ ठाण्याकडे बघण्याचं काम चालू आहे. मनसेने एक समर्थ पर्याय इथे देऊ केलेला आहे आणि मनसे त्याबाबत देईल. मगाशी जसं सांगितलं सुतिकागृहाचं, सुहाव सुतिकागृहाच्या ठिकाणी मॉल बांधायचा घाट घातला होता, इतके वर्ष झाली सुतिकागृह बंद पडले. मगाशी सांगितलं शास्त्रीनगरमध्ये गेलात तर तिथे एक्सरे होत नाही, कसलं बाकीचं चेकिंग होत नाही आहे.
ही ही परिस्थिती पूर्ण लोकसभा मतदारसंघात आहे.
कमी अधिक फरकाने संपूर्ण लोकसभा मतदारसंघात आहे.
पूर्ण राज्य जेव्हा बघतं त्यावेळेला काय चित्र निर्माण होतं, लोकसभा मतदारसंघातलं काय चित्र निर्माण करायचंय, हे गुंड राज्य आहे असा मेसेज पाठवायचा?
बघा, भावाभावाने भांडणं झाली असं समजा तुम्ही, समजलं का? भावाभावाने भांडणं झाली.
ठीक आहे,
एक एक म्हण आहे, आम्ही दोघं भाऊ भाऊ, जे काय आहे ते मिळून खाऊ. कसं आहे आता दीपेश शेट्टींनी सांगितलं, आम्ही आता एक सुतिकागृहाचं काम चालू केलं आहे. ॲक्च्युली दोन तीन वर्ष हा प्रकार चालला होता. माझ्या माहितीप्रमाणे ह्या निविदेला आठ शुद्धीपत्रकं दिली, कोरोगंडम आठ. म्हणजे कसं असतं, त्यात माणूस बसायला लागतो ना, आपल्या योग्यतेचा माणूस बसायला लागतो. त्यामुळे ही अट नाही ती अट, ती अट नाही ती अट, तीच प्रकार आमचं पलीकडचं आमचं वामनराव म्हात्रेंचं मच्छी मार्केट. आज जो तिथे स्टेशनच्या बाहेर असलेला जो भाग आहे, माणसाला उतरताना त्यांना नाक भरून जा बंद करून जायला लागतं. माझं नाही नाही भूमिपूजन सांगितलं मी, तू यायच्या अगोदर सांगितलं भूमिपूजन आपण करतोच.
हा इव्हेंट करायचंच काम तुमचं, कार्यक्रम फक्त इव्हेंट.
नाही नाही भूमिपूजन भूमिपूजन करतो आपण, करतो करतो.
फक्त बघा आता एक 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 मिनटं, आपण कल्याण लोकसभेचा एकंदरीत आढावा घेत असताना मी सांगेन, इव्हेंट फक्त करण्यामध्ये एक नंबर यांचा आहे, फक्त इव्हेंट. आणि लोकांना काय फुकट, शासनाच्या माध्यमातून लोकांना काय फुकट देता येईल, पाच किलो तांदूळ आणि एक किलो साखरमध्ये लोकांचं पोटं भरत नाहीत. नोकऱ्या देणार होते, नोकऱ्या काही कोणाला मिळालेल्या नाहीत.
सगळे रोजगार आहेत ते गुजरातमध्ये चाललेलं आहे आणि यांनीच सांगितलं महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे, तो आपला महाराष्ट्राचा गुजरातला नेऊन ठेवतील एवढंच बाकी राहिलेलं आहे.
या ठिकाणी उद्योग मंत्र्याचा विषय काढला. उद्योग मंत्र्याच्या आवाक्यात असलेला अंबरनाथमध्ये लहू वायले याचा याची जागा भूसंपादन झाली होती, त्याला न्याय मिळत नव्हता, त्यांनी रस्त्यावर त्यांनी भाजी लावली होती. त्यानंतर उद्योग मंत्र्याच्या इकडे बैठक झाली, बैठकीमध्ये अधिकारी उपस्थित होते आणि त्याला न करता ती भूसंपादन न करता त्यांनी सातबाराही केला आणि त्यांनी आता सर्वे करून अशी हे केलेली की एका शेतकऱ्याने पैसे घेतलेले दाखवले होते, परंतु फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याची सही आहे ती खोटी निघाली. मग अधिकाऱ्यांना सी एस आय टी का लावत नाही आणि त्या त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्याला का त्याला त्याला मोबदला देत नाही?
फक्त दिखावा चालू आहे, आपसामध्ये ताळमेळ नाही आहे आणि या ताळमेळाच्या अभावामुळे डोंबिवलीकरांचा विकास गेले पंचवीस वर्ष रखडलेला आहे. आता नव्याने तयार केलेले कॉन्क्रीटचे रस्ते दोन महिन्यापूर्वी डोंबिवली समोर आहे बघा बांधलेला जो रस्ता आहे कॉन्क्रीटचा खराब झालेला आहे. वर्षभरापूर्वी तयार केलेला शिळफाटा रस्ता जागोजागी खराब झालेला आहे. अनेकांनी पत्र दिले, तक्रारी दिल्या, कंत्राटदारावर कारवाई नाही. एका वर्षामध्ये तो रस्ता खराब होणार आहे. जो तक्रार करतो त्याच्यावर दबावशाही आणायची, त्याला पोलिसांच्या मार्फत किंवा इतर संस्थांच्या मार्फत त्याच्यावर दबाव आणायचा, त्याला दाबलं जायचं, त्याला धमक्या द्यायच्या. फक्त दहशतीचं राजकारण चालू आहे, विकासाचं राजकारण शून्य.
साहेब, मी प्रदूषणाच्या बाबतीत तुम्ही बोलले ना साहेब, तुम्ही अर्धा एक तास काढा, सात नंतर या डोंबिवलीत काय अवस्था आहे पाहा तुम्ही, वास घेऊ शकत नाही तुम्ही.
श्वास घेऊ शकत नाही, कचरा जाळला जातो, केमिकल सोडला जातो.
अक्षय साहेब, बली पडताय पब्लिक डोंबिवलीची. केमिकल सोडला तर तुम्ही फक्त अर्धा तास काढा आणि सर्वे करा.
साडेसहा हजार कोटी येणार होते, कुठे गेले? बॅनरवरती फक्त चारशे सत्तर कोटी, हजार कोटी फक्त बॅनरवरती आहेत, कुठे?
कोणी बोलावं, ज्याच्याकडे उमेदवार असेल, जो सक्षम असेल त्यांनी बोलावं. कोण बोलतायत, काय विकास सांगतायत? विकास दिसतो डोळ्याने, आमचा विकास बाळ फिरतोय सर्वीकडे. तुमच्या तुमच्याकडे विकास यायला तुमचा तुम्ही काहीच नाही केलं, तुम्ही गरीब आले. मी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानतो, कारण झोपलेल्या बाळाला उठवलं, आदुबाळ पळतोय, पट्टेवाला फिरतोय, हे फक्त डॉक्टर एकनाथ शिंदे यांच्यामुळेच झालं, कारण ते डॉक्टर आहेत.
मला मला माहिती नाही, एकनाथ शिंदे ना डॉक्टरेट मिळालेली आहे, पण कसं आहे शहरात जो विकास झाला आहे तो मात्र ह्या लोकांनी सिद्ध करून दाखवावा. कारण जी मी मगाशी हा रस्तेच दाखवा, एम I D सीतले बघा, आता दीड वर्ष झालं होऊन अजून पुढले आता, त्यामुळे विकास वगैरे झाले नाही. ही थापेबाजी आहे, सगळी जुमलेबाजी आहे. ह्या डोंबिवली कल्याणमध्ये शहरांचा अजिबात विकास झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
ठीक आहे.
हे हे जे म्हणतात काँग्रेसने काहीच केलं नाही, ह्या आधी पंधरा वीस वर्ष झाली यांची सत्ता होती, सोळाशे कोटी निधी हा काँग्रेसनी आणलाय. आता त्यांनी जो काय आणला असेल निधी तो त्यांनी आणला. आणि कोणी काँग्रेसला बोलू नये का यांचे किती नगरसेवक राहिले आणि काय राहिले. आम्ही आमच्या पक्षाची एकनिष्ठ आहे, वारा पदरल्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या पक्षात ट्रान्सफर नाही झालो.
पिढ्यानपिढ्या ज्यांनी आपलं राम मंदिरासाठी आपलं खस्ता घेतल्या, पाचशे वर्ष ज्यांनी वाट बघितली, हा मुद्दा होऊ शकतो का यांच्याकडे?
तो आमचा मानबिंदू आहे.
देशामध्ये
उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ.
अस्तित्वाचा मुद्दा अस्तित्वाचा मुद्दा हा रोजगाराचा होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, पण रोजगाराचा मुद्दा हा अस्तित्वाचा मुद्दा आहे की नाही?
शंभरपेक्षा जास्त मंदिरं भाजप सत्तेत आल्यानंतर दोन हजार चौदा नंतर या कल्याण-Dombivali हद्दीमध्ये अनधिकृत करून तोडली, तेव्हा हीच लोक या विरोधामध्ये रस्त्यावर उतरले होती मंदिरं वाचवायला, तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं?
कुठे?
त्यावेळी पण विरोध करणार आम्ही. तेव्हा सत्ता कोणची होती? सत्ता तेव्हा कोणची होती? मुख्यमंत्री कोण होता? आठवा जरा.
दीपेश म्हात्रे साहेबांसाठी एक प्रश्न. दीपेश म्हात्रे साहेबांनी काही दिवसापूर्वी दिलेला रिंग रोड चाललाय, त्याच्यासाठी आम्ही चार टी डी आर देतोय. मी एक शेतकरी आहे, माझी कधी भूमिका मांडली असे काही हे नाही. त्यांनी कधी भूमिका मांडली? आमचा हा हायकोर्टाने निर्णय दिला की शेतकऱ्याला टी डी आर नको, ते काय मागतात ते ते द्या. त्याच्यानंतर साहेबांनी चार टी डी आरची मागणी केलेली आहे. मग आमच्या शेतकऱ्यांशी का नाही बोललं?
ठीक आहे, ठीक आहे. काय नेमकी काय भूमिका आहे?
आमचे आमचं आमचं हा विषय हा विषय काही इथे मांडण्यासारखा नाही, परंतु ज्या रिंग रूटची जमीन अधिग्रहण चालू आहे, लोकांना जो मोबदला पाहिजे तो सरकार देणार आहे. त्यांनी कोर्टात जावं किंवा त्यांनी कुठला मोबदला मा मागावा हे आम आमचं त्याच्याशी काही भूमिका नाही. पण आमची भूमिका अशी आहे की या भागामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना आज दोन पट मोबदला मिळतो, त्यांना चार पट मोबदला मिळावा. चार पट मोबदला तो टी डी आरच्या स्वरूपात असू दे किंवा रोख स्वरूपात, पण मोबदला चार पट स्वरूपात शेतकऱ्यांना मिळावा, ही आमची भूमिका आहे पक्षाची.
निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच आणि लोक कल्याण लोकसभा मतदारसंघही त्याला अपवाद नाहीच अर्थातच. मात्र विकास कसा होणार आहे, पुढच्या पाच वर्षात नेमकं काय व्हिजन असणार आहे ते मांडण्याचा थोडक्यात प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. अर्थात विरोधकांनीही तो प्रयत्न केलेला आहे. विरोधकांचा चेहरा अद्याप ठरलेला नसला तरी तो नेमका कसा असेल, व्हिजन कसं असेल हे त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. प्रश्न निश्चितच आहेत, ते पुढच्या पाच वर्षात सुटतात का, मतदार कोणाच्या पारड्यात कौल टाकतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.